नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Education wala या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आजपासून एक नवीन सिरीज करत चालू करणार आहोत, ती म्हणजे समानार्थी शब्दाची. जेवढे जास्तीत जास्त समानार्थी शब्द या सिरीजमध्ये कव्हर होतील तेवढे मी कव्हर करतो. तर ही सिरी या सिरीजमध्ये तुम्हाला चौतीस पार्ट पाहायला मिळतील. त्या प्रत्येक पार्टमध्ये वीस समानार्थी शब्द असतील व ते तुमच्या परीक्षेच्या व दैनंदिन अभ्यासाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे असतील. तर व्हिडिओ कोठेही स्किप न करता पूर्ण पहा व शेवटी तुम्हाला दोन प्रश्नांची उत्तरे द्यावयाची आहेत, तरी व्हिडिओ कोठेही स्किप न करता संपूर्ण पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या Education wala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग सुरू करूयात. पहिला समानार्थी शब्द आहे एकमेव. एकमेव म्हणजे फक्त एकच. दुसरा समानार्थी शब्द आहे ढग. ढ ढग म्हणजे पायोधर. तिसरा समानार्थी शब्द आहे नभी. नभी म्हणजे आकाशी. चौथा समानार्थी शब्द आहे वर्षा. वर्षा म्हणजे पाऊस. पाचवा समानार्थी शब्द आहे वारा. वारा म्हणजे हवा. सहावा समानार्थी शब्द आहे निपुण. निपुण म्हणजे निष्णात. सातवा समानार्थी शब्द आहे कौशल्य. कौशल्य म्हणजे कुशलता. आठवा समानार्थी शब्द आहे श्रेष्ठ. श्रेष्ठ म्हणजे वरिष्ठ. नववा समानार्थी शब्द आहे आत्मजा. आत्मजा म्हणजे मुलगी. दहावा समानार्थी शब्द आहे सुभाग्य. सुभाग्य म्हणजे भाग्यवान. अकरावा समानार्थी शब्द आहे सुंदर. सुंदर म्हणजेच मोहक. बारावा समानार्थी शब्द आहे अश्व. अश्व म्हणजे घोडा. तेरावा समानार्थी शब्द आहे लाकूड. लाकूड म्हणजे खोड. चौदावा समानार्थी शब्द आहे हात. हात म्हणजे हस्त.
पंधरावा समानार्थी शब्द आहे तमीर. तमीर म्हणजे अंधकार. सोळावा समानार्थी शब्द आहे बाहू. बाहू म्हणजे दंड. सतरावा समानार्थी शब्द आहे वायस. वायस म्हणजे कावळा. अठरावा समानार्थी शब्द आहे अर्णव, रत्नाकर. एकोणीसावा समानार्थी शब्द आहे सुज्ञ म्हणजे सज्ञान. विसावा समानार्थी शब्द आहे सुवर्ण. सुवर्ण म्हणजेच सोने. तर मित्रांनो, मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला दोन प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहे, तरी याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा. पहिला प्रश्न आहे, अर्णवचा समानार्थी शब्द काय आहे? दुसरा प्रश्न आहे, हात या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर मित्रांनो, इथे आपला व्हिडिओ समाप्त होत आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ जे की तुमच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत असे व्हिडिओ तुम्हाला भेटतील. धन्यवाद.